तारखेपासून अकरा बारा तारखेपर्यंत इकडेच राहणार आहे मी, कारण की एक्झाम असणार आहे माझे. चला आता. तर मित्रांनो, फायनली आता मी येऊन पोहोचलोय नागपूरला.
तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी आलो आहे माझ्या गावी आणि हा जो बंद आहे हा माझा घर आहे. कन्स्ट्रक्शनचं काम सध्या थांब थांबवलेलं आहे आणि स्लॅबचं काम बाकी आहे. स्लॅब झाल्यावर फिनिशिंग होणार, त्यानंतरमध्ये दुसरे काम पण आहेत. तर आज मी चाललो आहे तुमसरला, तुमसरवरून नागपूर जाणार. तर पहिले सर्वात आधी तुमसर जाणार, तुमसरला माझा पेपर आहे. पेपर दिल्यानंतरमध्ये मग सायंकाळी निघणार नागपूरला. आणि नागपूरला जाता जाता जर आपल्याला रात्र झाली तर आपण आपल्या जे गाडीचे लाईट आहे, जो हेडलाईट आहे त्याबद्दल बोलू की त्याची विजिबिलिटी कशी आहे आणि रात्री स्टॉक लाईटनं आपण राईड करू शकतो की नाही. तर मित्रांनो, ही आहे आपली गाडी आणि हा जो लाईट आहे हा रात्रीच्या वेळी बरोबर विजिबिलिटी देत नाही, म्हणून आपल्याला इथं एक्सटर्नल लाईट लावायचे आहेत दोन, पण सध्या आता काही प्लॅन नाही आहे. तर हा असा आपला बाईक आणि हा आपला कन्स्ट्रक्शन हाऊस. आपले ग्लव्ज काल रात्री ओले झाले होते पावसाने.
तर मित्रांनो, आता मी निघालो आहे तुमसरसाठी आणि तुमसरमध्ये पेपर दिल्यावर आपण निघू आपल्या नागपूरला.
समझ रहे हो?
मित्रांनो, कसं ना, आपला पाच तारखेपासून शेड्यूल पूर्ण इकडेच आहे गावाकडे. पाच तारखेपासून अकरा बारा तारखेपर्यंत इकडेच राहणार आहे मी, कारण की एक्झाम असणार आहे माझे. आणि दुसरं म्हणजे की ब्लॉग्स पण शूट करू आपण एक्झाम नंतर, जे पण टाइम भेटणार आपल्याला तेव्हा कुठे ना कुठे जात राहू. कारण गावाकडे फिरण्याची मज्जा काही वेगळीच असते शहरामधला भीडभाडपेक्षा.
गजब बेइज्जती है।
तर मित्रांनो, इथे ऍक्सिडेंट होता होता वाचलाय आता. जस्ट गाडीने कट मारली, खूप खतरनाक.
A few moments later.
तर मित्रांनो, त्या मुलीला थोडंसं लागलंय पायाला, तर आपण फर्स्ट एड दिलेली
ए हे रहा नहीं जाता।
आणि आपण आता निघतोय. चला आता.
तर मित्रांनो, मुलीची ग- चुकी होती यामध्ये
अच्छा.
की त्या मुलीनी गाडी राईट टर्न घेतली पेट्रोल टाकण्याकरिता आणि इंडिकेटर वगैरे नाही दिलं. तर असं होत असते, पण ओमनीवाल्यांनी थोडं रिस्पॉन्स केला लवकर तर छान झालं, नाहीतर खूप मोठा ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस होते.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर मित्रांनो, असे व्हिडिओ भेटत असतात, पण कसं ना आपण बनवत नाही असले व्हिडिओ, पण आज चालू होता आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की गावाकडे हेल्मेट वगैरे लोक खूप कमी यूज करतात, पण यूज केलं पाहिजे यार हेल्मेट वगैरे. आणि इंडिकेटर्स वगैरे देणं म्हणजे यांना माहिती नाही, हात देतात कधी देत नाही, कधी इंडिकेटर देणार तर कधी देणार नाही, कधी राईटचे इंडिकेटर देणार आणि लेफ्टला वळणार, असं होत असते. खूपदा माझ्यासोबत पण घडलंय. पण अं, चालतं यार, आपण जर आपल्यावर विश्वास आहे तर आपण आपल्या हिशोबाने चालवायची गाडी, कारण की चुकी आपली पण असू शकते कदाचित आणि समोरच्याची पण असू शकते.
अरे कहना क्या चाहते हो?
तर थोडं सेफ्टी सेफ्टीने चाललेलं बरं. लोक म्हणतात रायडर आहे, रायडर आहे, रायडर आहे. भाई रायडर रायडर म्हणजे रायडर गाडी चालवली, स्पीड मध्ये चालवली किंवा खूप स्टंटबाजी केली म्हणजे रायडर नसतो. रायडर हा रिस्पॉन्सिबल पर्सन असतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
रिस्पॉन्सिबल म्हणजे त्याच्या बाईकची रिस्पॉन्सिबिलिटी, त्याची स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी त्याच्या हातामध्ये असते, त्याच्या एक्सिलेटर मध्ये असते, ब्रेक मध्ये असते. हे रायडर म्हटल्यावर पूर्ण ग्लव्ज वगैरे घेतले, हेल्मेट घेतलं, सर्व काही घेतलं आणि शोअप मधून म्हणून व्हिडिओ बनवायला निघून गेले असं नाही. तर ते नेहमी वापरले पाहिजे आणि रिस्पॉन्सिबल बनून सुखरूपपणे आपली गाडी व्यवस्थितपणे चालवली पाहिजे. सर्व रूल्स फॉलो केले पाहिजे, ट्रॅफिक सिग्नल जे काही आहे. सिंगल लाईनवर जर चालताना तुम्हाला ओव्हरटेक करायचे आहे तर त्याची प्रोसिजर माहिती असलेली पाहिजे तुम्हाला. खूप साऱ्या अशा गोष्टी असतात जे राईड करताना आपल्याला आवश्यकता असते माहित करण्याची. आणि मित्रांनो, तुम्ही लर्निंग लायसन्स जेव्हा बनवायला जाता त्यावेळेस तुम्हाला हेच क्वेश्चन विचारले जातात की करावं काय लागतंय आणि काय कराल तुम्ही. तर तिथूनच तुम्हाला मार्किंग होत असते. काही चौ पंधरा मार्काचा पेपर असतो तो ऑनलाईन, त्यामधून तुम्हाला नऊ की दहा मार्क घेणं आवश्यक असतं.
पण मी सांगताय, मी जेव्हा एक्झाम द्यायला गेलो तर फक्त माझा एक प्रश्न रॉंग झाला होता. मी पंधरा पैकी चौदा मार्क्स घेतले होते.
नहीं, मैं नहीं मानता।
आणि मित्रांनो, एकतर इकडे रोड बरोबर नाही आहे, कुठं छान आहे तर कुठं असे खड्डे पडलेले आहेत जे गव्हर्नमेंटच्या ध्यानात येत नाहीत. मागे आमच्या एरियामध्ये यासाठी खूप मोठं आंदोलन पण करण्यात आला होता, रस्ता रोको आंदोलन. तरी सुद्धा अजूनपर्यंत काही यावर प्रतिक्रिया घेण्यात आलेली नाही आहे. कारण मागे खूपदा ॲक्सिडेंट झाले आहे, बाईक्सवाल्यांचे खूपदा ॲक्सिडेंट झाले. खड्ड्यामध्ये गाडी जाऊन बाईक्सवाले मध्ये ॲक्सिडेंट झाल्यानंतर मध्ये जागेवर ऑन the spot मरण पावले आहे. तर हे रस्ते सुद्धा छान असायला हवेत यार. फोर्थ इकॉनॉमी मध्ये आपलं नाव येतोय इंडियाच्या आणि रस्ते बघितला, रूल्स बघितले, कोणी फॉलो करत नाही भाई.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर मित्रांनो, आमचे डॉक्टर साहेब इथं भेटलेले आहेत आणि डॉक्टर साहेब आमचे आता कुठे कहाँ में जा रहा है तू? कहाँ जा रहा? दवाखाना जा रहा है. तो डॉक्टर साहब जा रहे हैं हमारे दवाखाना में. तो अपना चाइल्ड फ्रेंड है, रास्ते में इसने गाड़ी देख लिया, वो समझ गया है कि विक्रांत है करके. चल फिर. तर मित्रांनो, आपला लहानपणीचा मित्र, मित्र जीवा भावाचा भेटलेला आपल्याला आणि तो तिथून निघून गेलेला. आता आपण चाललोय आपल्या सेंटरवर जिथं आपली एक्झाम आहे. तर खूप सेंटरवर गेल्यानंतर मध्ये आपण एक्झाम लिहू, पेपर लिहू, त्यानंतर मध्ये आपण पुन्हा वापस निघू आपल्या परतीचा प्रवास नागपूर. मित्रांनो, हा जो आहे हा तुमसर आहे आणि हा इथला मार्केट एरिया सुरू होतो इथून. सराफा लाईन म्हणतात त्याला. इथं पूर्ण सोना चांदीचे दुकान आहे दोन्ही बाजूला. आणि एक हे जे आहे बिल्डिंग बनलेली आहे आता सध्या. आधी वाटायचं की साला मॉल सारखं काही येणार, पण काही मॉल सारखं आलेलं नाही.
Seventy-five years later.
तर मित्रांनो, आपण आपला पेपर दिलेला आणि आता आपण निघत आहोत नागपूरच्या दिशेने. तर आपलं पेपर पण मस्त गेलेला. बघू आता रिझल्ट आल्यावर काय होते. तसं पेपर सर्वांचंच छान जात असतो,
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
रिझल्टमध्ये माहीत पडते की भाई होतंय काय.
तर तऱ्हेनं आपल्याला रिॲक्शन पण भेटत असतात. तर मित्रांनो, काल पण वातावरण लय खराब होतं. जसं की काल मी रात्री आलो आहे, साडेसात वाजता निघालो होतो नागपूरहून आणि गावी पोहोचलो तसं मी साडेनऊ वाजता. पण झालं असं की रस्त्यामध्ये एवढं पाऊस लागला ना, पूर्ण भिजून गेलो होतो मी. तर नागपूरपासून तर शहापूरपर्यंत रेग्युलर पाऊस होता, नंतर मोहाडीमध्ये पाऊस लागला आणि आज पण आता पाऊस सुरू होता मागे. तिथे कॅमेरा यूज नाही करू शकलो कारण की आपल्याला प- काय म्हणते, कॅमेऱ्याला वॉटरप्रूफ केस लागलेला नाही अजून. आता इकडे थोडस शांत वातावरण आहे पावसाचं, म्हणून मी ब्लॉग शूट करत आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इकडे पाऊस आलेला आहे आणि थोड्या वेळाआधी आलेला असणार. तर असं पावसाची कंडिशन आहे की कुठं येत आहे, कुठं थांबत आहे, काही सांगता नाही येत. आता हा काका कुठं चालला बघा. तर या प्रकारे या आमच्या एरियामधली स्थिती आहे. तर रस्त्यामध्ये जर पाऊस थांबला लागला तर आपण ब्लॉग शूट करू नाही शकणार, because of we don't have waterproof case to mount our camera.
तो क्या नाचूं मैं? <laughs>
तर बस आपले कपडे घाण नको करू बाबा आमचे, ओव्हरटेक पण करू नाही शकणार. तर मित्रांनो, पुन्हा इथं पाऊस सुरू झालेला. आज पण काही समजत नाही मला की पाऊस आपल्या पाठी येत आहे की आपल्या एक पाऊल पुढे आहे.
ओ भाई,
काल पण असं सुरू होतं. आपण सात वाजेपर्यंत तर पोहोचून गेलो पाहिजे नागपूरला. तर सहा तर वाजलेच, एक तास राहिलेला आपल्याकडे. आपण आता पोहोचल्या वरठीला आणि इथे पाऊस सुरू झाला यार. पावसामुळे खूप डोकं खराब होत आहे आता. तर मित्रांनो, हा पुन्हा आपण इथून जे जात आहोत, इथं रात्री यार खूप जास्त पाणी साचून होतं. माझे बूट पण ओले झाले होते रात्री इथल्या पाण्याने. तर बघू शकता तुम्ही, इकडे लाईट ऑन करतो मी. इथं आता कमी पाणी आहे, पण रात्री काल पूर्ण पाणी इथं साचून होतं, खूप जास्त पाणी साचून होतं.
काहीतरी करा यार वरठीचे ग्रामपंचायत वाल्यांनो. तर मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलोय आता हायवेवर. तर हायवेवर काही टेन्शन नाही भाई, आता एकदम आरामात चालू शकतो आपण. सहा वाजून सहा मिनिटं झालेले आहेत. इथून तरी पण पन्नास पन्नास किलोमीटर दूर आहे आता इथून नागपूर. आणि मित्रांनो, खूप लोक विचारतात इंस्टाग्रामवर की बाई गाडी कशी आहे, गाडीचा मायलेज कसा आहे. तर मायलेज हायवेवर तुम्हाला एक ते एक्केचाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान भेटून जाणार आरामात. जर तुम्ही ऐंशी नव्वद शंभर वर क्रूज कराल तर. त्याच्या पुढे जाणार तर मग तुम्ही छेचाळीस अठ्ठेचाळीस म्हणजे छेचाळीस ते अठ्ठेचाळीस एकोणपन्नासच्या दरम्यान भेटून जाणार, अठ्ठेचाळीस एकोणचाळीसच्या वर दरम्यान भेटून जाणार.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
आणि आपलं सिटीमध्ये छेचाळीसच्या वरच भेटतोय, पण समजून झालं की छेचाळीसच भेटणार मायलेज. तर दोनशे पन्नास सीसी मध्ये बेस्ट मायलेज आहे म्हणाल तरी चालते. पण हायवेवर काही टेन्शन नाही गाडी चालवण्यात, एकदम स्मूथ चालते. तुम्ही उभे होऊन चालवा, बसून चालवा, झोपून चालवा. नाही झोपून नाही, उभे होऊन चालवू शकता. जर तुमचे पाय दुखले असणार तर तुम्ही एक दोन किलोमीटर उभे होऊन चालवू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही देणार गाडी. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे मौदा. आणि मौद्यामध्ये हा ब्रिज खूप मस्त बनलेला आहे यार. हा जो बायपास ब्रिज बनवलेला आहे खूप छान असं वाटतंय. इथून नागपूर आहे सदतीस किलोमीटर. खूप मस्त वाटतंय हा ब्रिज. मोसम मस्त वाटतंय आज. इकडे पाऊस नाही आलेला, पण भंडारा जिल्ह्यामध्ये लई पाऊस होता मध्ये मध्ये.
तर मित्रांनो, फायनली आता मी येऊन पोहोचलोय नागपूरला. आणि आता आपण बोलणार होतो आपल्या हेडलाईटबद्दल, पण आता काही रात अंधार झालेला नाही, तर आपण काही या ब्लॉगमध्ये त्याबद्दल बोलू शकलो नाही आणि व्हिजिबिलिटी दाऊ दाखवू शकलो नाही. पण ट्राय करू की आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. पण आता काय करू शकतो यार, आपण वेळेच्या आधी पोहोचलोय. मला वाटलं सात साडेसात वाजणार, पण पावणे सातलाच मी येऊन पोहोचलोय नागपूरला. आणि हा जो आहे बर्डीच्या पार्डीचा पार्डीचा फ्लायओव्हर आहे हा. इथला व्ह्यू खूप मस्त आहे यार. आणि आता तेवढी दिक्कत होत नाही आपल्याला, कारण की आपण वरून येतो फ्लायओव्हरवरून, तर लवकर जाणं होतंय. नाहीतर मग तिथं पारडीमध्ये खालून जर गेला आपण फ्लायओव्हरच्या, तर ट्रॅफिकमुळे खूप जास्त वेळ जातो आपला. आता इथून आपण घेऊया लेफ्ट. इथे पण शायद पाऊस आलेला वाटतंय आता थोड्या वेळाआधी. यार पावसाळा लागलाय का यार, समजत नाही यार. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आणि मित्रांनो, जर तुम्ही राईड करताय, बाईक चालवत आहे, तर सुखरूप चालवा. आपलं जे पण सेफ्टी ग्लव्ज आहे, शूज आहे, हेल्मेट आहे, हे वापरा आणि व्यवस्थित गाडी चालवा. बस, अजून काही नाही. आणि हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका यार. सबस्क्राईब करा यार. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजसाठी आपण इथंच थांबूया. Thank you.